राजकारणामध्ये त्यांनी भरपूर काही नाव मिळवलंय, पण आज गरज आहे आपल्याला वळसे पाटलांची गरज आहे. ह्या तालुक्याला, ह्या मतदारसंघाला वळसे पाटलांची गरज आहे. एका बाजूला नगर जिल्ह्यामधले चार पाच आमदार, एक खासदार, सगळे ताकदवान पुढारी एका बाजूला आणि वळसे पाटील एका बाजूला आहे. पण काही झालं तरी आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातली जनता ह्या तालुक्यातलं पाणी नगरला जाऊ देणार नाही म्हणजे नाही. हे पाणी आमचं आहे, कोणाच्या बापाचं पाणी नाही. किती ताकद लावा, आमचं रक्त सांडलं तरी चालेल पण पाणी जाऊ देणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. विकास कसा असतो, आता गेले दीड महिने आम्ही पाहतोय गावागावामध्ये खोटे नेरेटिव्ह त्यांनी सेट करायचे, त्यांनीच अफवा मांडायच्या की शिवसैनिक काम करणार नाही. मला सुद्धा बरेचसे लोक फोन करतात, दादा ह्या राष्ट्रवादीवाल्यांनी आपलं काम नाही केलं, तुम्हाला पाडला तर आम्ही त्यांचं काम नाही करणार. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी या सभेच्या निमित्तानं जाहीर नम्र अभिवादन करतो. वळसे पाटील ज्या वेळेला अपघातानं आजारी पडले, त्यांचं ऑपरेशन झालं, त्यावेळेला मी स्वतः डोळ्यानं पाहिलं, त्यांचा जीव तळमळत होता, काही करून मतदारसंघामध्ये जायचंय. डॉक्टरला सांगत होते की आढळरावांच्या प्रचारासाठी जायचंय, परंतु ते शक्य नसल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी महेश लांडगेला बोलवून त्यांना तिथं एक तास उपदेश दिला की कसा प्रचार करायचा. चेतन तुपेला बोलवलं, अतुल बेनकेला बोलवलं, दिलीप मोहितेला बोलवलं, सगळ्या आमदारांना, सगळ्या तालुक्यातल्या आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलून त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यांचे इन्स्ट्रक्शन देत होते की प्रचार कसा करायचा, कुठं करायचा, काय चाललंय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझा पराभव झाला हरकत नाही, पण माझ्या दृष्टीनं मला एक गोष्ट सगळ्यांना सांगायचं, माझ्या सगळ्या शिवसैनिकांना मी सांगत असतो, समजा माझा पराभव झाला आणि आपण वळसे पाटलांना मतदान नाही करायचं, मग करायचं कोणाला? करायचं कोणाला? धांगडधिंगा घालणाऱ्या ह्या गावगुंडांना मतदान करायचं का? यांना नुसती भाषणं करायला जमतात. भाषणं करताना ह्याच ठिकाणी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, म्हणजे काय लावलंय? तुला लईच व्हिडिओ बघायचा, जा तुझ्या बायको बरोबर घरात व्हिडिओ लावून टीव्ही लाव बघा.
एक चांगलं काम केलेलं दाखवा. म्हणे मी मार्केट कमिटीमध्ये हे केलं, कारखान्यात ते केलं, सगळं काही केलं ते वळसे पाटलांनी केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट कमिटी असेल, कारखाना असेल, तालुक्याचा विकास असेल, त्या पद्धतीने काम चालू आहे. पण आज मी आपल्याला सांगतो, ह्या ठिकाणी खोटा निरेटिव्ह करून काही चालणार नाही. आज आपल्याला सांगतो की ह्या मतदारसंघावर आतापर्यंत पस्तीस वर्ष ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना हे अजून एक टर्म आपल्या मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना द्यायची. ह्यापेक्षा मी जास्त काही बोलत नाही, फक्त वेळ भरपूर झालेला आहे, अर्धा तासपेक्षाही कमी वेळ राहिला आहे. मला सगळ्यांना हात जोडून विनंती करायची, माझा पराभवाचा जर आपल्याला उट्ट काढायचा असेल तर कोल्ह्याचा पराभव करायचा असेल तर ह्या देवदत्ताचा पराभव करा. आणि मी सांगेल देवदत्ताला पाडा पाडा पाडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.